या ठिकाणी आणि वातावरण प्रसन्न आहे आणि भविष्यकाळ चांगला आहे.
आज गणेश नाईक गणपती बाप्पाच्या दर्शनाला आले. गणेश नाईक लवकरच ठाणे जनता दरबार घेणार होते, कधी घेणार होता?
हे बघा, हे बघा, बाब अशी आहे की आता काल माझी ऑफिशियली ठाणे जिल्ह्याचं संपर्क मंत्री म्हणून नेमणूक झालेली आहे.
नवी मुंबईचं झाला, ठाण्याचं कधी?
ओके, पालघरचा पालकमंत्री आहे. प्रश्न असा आहे की जनता दरबार कोणी कुठे घेऊ शकतो आणि माझं म्हणणं आहे की महायुतीच्या सर्व म्हणजे मंत्र्यांनी जिथं पाहिजे तिथे जाऊन दरबार घ्यावा. म्हणजे दरबारमध्ये काय लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं आणि दूर करणं, त्याच्यात काय वावड काही नाही, चांगलंच आहे. मी तर सगळ्यांना सांगितले, म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लोकांना सांगितले, मंत्र्यांना, मी नवी मुंबईत या पालघरमध्ये प्रत्येक तालुक्यात जा, अजितदादाच्या लोकांना पण सांगितले. शेवटी काय महायुतीचा विचार आहे ना, महाराष्ट्र थांबणार नाही आता. गतिमान, शक्तिमान, प्रकाशमान तो सगळे तर देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि शेवटी त्या पाठीमागे आम्ही आहोतच.
आपण वाहतूक कोंडीची समस्या ठाण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत. जनता दरबाराच्या माध्यमातून इथल्या काही प्रश्नांची उकल होऊ शकते का?
आज आपल्या माहिती सांगतो, मी सकाळी 10 वाजता पालघर रेस्टॉरंटला जाऊन भाईंदरपासून तर गुजरातच्या बॉर्डरपर्यंत जे ट्रॅफिक जाम होते त्याच्याकरता सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि त्या लोकांनी सांगितले एप्रिल एंडपर्यंत किंवा मिडल मेपर्यंत तो रस्ता परिपूर्ण होईल. मी तिथल्या SPना पण सांगितलं की दररोजचे दररोज जर कोंडी होणार असेल तर लोकांनी प्रवास कसा करायचा. त्यातल्या बरोबर म्हणजे मनोर वाड्याचा तो रस्ता त्याविषयी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी बोललो होतं. मला कोणी सांगितलं नव्हतं, पण मला त्या गोष्टी जाणीव होती म्हणून मी ॲडव्हान्स त्यांना बोलवलं होतं. त्या ठाण्यामध्ये शेवटी ठाणं आपल्या सगळ्यांचं आहे, ठाण्याची सुद्धा अडीअडचणी दूर करण्याकरता गरज पडली तर संबंधित अधिकाऱ्यांना बोलू आपण.
रवी मोरे, मनसेचे शहराध्यक्ष.
नमस्ते, नमस्ते, how are you?